नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळी जवळ आली आहे आणि दिवाळी म्हटल्यानंतर भरपूर सारे पदार्थ आलेच. त्याच्यातलेच मी दोन पदार्थ अपलोड केलेले आहेत. सगळ्यांच्याच आवडते शंकरपाळे आणि लसूण चिवडा याचे दोन दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. कुणी नसेल बघितले तर नक्की बन बघा आणि त्याप्रमाणे बनवा. खूप छान लसूण चिवडा झाला होता, तर नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे मी नानखटाई बनवलेली आहे. ही नानखटाई प्युअर तेलापासून बनवलेली आहे. याच्यात एकही चमचा मी तुपाचा उपयोग केलेला नाही आहे किंवा वापर केलेला नाही आहे आणि बिक बिलकुल याच्यात मी बेकिंग सोडा टाकलेला नाही आहे. बेकिंग सोडा अजिबात टाक न टाकता ही नानखटाई मी बनवलेली आहे. कुणाकुणाला तुपाचा जो फ्लेवर असतो किंवा वास असतो ते आवडत नाही, तेव्हा तुम्ही तेलातून बनवू शकता. ह्या तेलाचा बिलकुल वास येत नाही. खूप छान ह्या तेलाने सुद्धा नानखटाई तयार होते. चला तर मग मी तुम्हाला बनवून दाखवते. तर इथे दोन वाटी मी मैदा घेतलेला आहे. दोन वाटी मैदा, एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. पाहू शकता एकदम सिंपल असं प्रमाण घेतलेलं आहे. याच वाटीने दोन वाटी मैदा, एक वाटी बेसन पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी मी तेल घेतलेलं आहे. तर पाहू शकता एक दोन चमचे तुम्ही वाढवू पण शकता जर नंतर जर लागलं एक्स्ट्रा तेल तर. आता आपल्याला हे पूर्ण चाळून घ्यायचं आहे पहिल्यांदा, म्हणून मी इथे एका मोठा असा कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला अगोदर टाकायचा आहे मैदा. तो मैदा आपल्याला असं चाळणीने चाळून घ्यायचा आहे. तर मैदा मी इथे चाळून घेतलेला आहे. जे काही खराब असेल मैद्यातलं ते निघून जातं. त्याच्यानंतर आपल्याला चाळायचं आहे रवा आणि बेसन दोन्हीही आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सगळं सा आपण जे साखर पण टाकू याच्यामध्ये ना ते सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायचे आहे. म्हणजे जे काही एक्स्ट्राचं राहिलेलं काय असेल त्याचे खडे वगैरे साखरेमधले साखर जे राहिली असेल ते साईडला निघून जाते. म्हणून आता बेसन पण मी चाळून घेतलेलं आहे, रवा पण चाळला आहे, मैदा पण चाळलेला आहे. तर राहिलेला आहे साखर. तर इथे मी एक वाटी ना साखर घेतली होती. एक वाटी साखर मिक्सरला लावली होती. ती एक वाट्या साखरेचं ना दीड वाटी हे पीठ झालं होतं. तर दीड वाटी मी इथे साखरेचं पीठ वापरलेलं आहे. आणि पूर्ण साखर म्हणाल तर ना ह्या वाटीने एक वाटी आहे आणि दीड वाटी साखरेचं पीठ आहे. तर प्रमाण तर पाहू शकता तुम्ही, असं सिंपल प्रमाण आहे, काही जास्त हे करून साग दाखवलेलं नाही मी, वाटीचं प्रमाण आहे. तर पाहू शकताय आता पूर्ण मी जे साहित्य आहे ते चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता तेल टाकायचं आहे. आपल्याला जास्त काही झंझट करायची गरज नाही आहे. आता मी इथे चमच्याने तेल हळूहळू टाकणार आहे. जेवढं जसं जसं लागेल ना तसं तसं आपल्याला तेल टाकत जायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. का जास्त आपल्याला जसं चपातीचं पीठ मिळ मळतो ना, दाबून दाबून मळून घेतो तसं नाही मळायचं आहे. आपल्याला हलक्या हाताने हे जे तेल आहे या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ना याच्यामध्ये साखरेचं पीठ टाकल्यामुळे ना ते लगेच असं मिक्स होऊन जातं. आपल्याला जसं लागेल ना तसं तसं आपल्याला थोडं थोडं त जे तेल आहे ते टाकायचं आहे. हे तेल आहे ना ते रिफाईंड तेल घेतलेलं आहे. जास्त असं वासाचं तेल नका घेऊ, तळलेलं तेल नका घेऊ. हे तेल ना डायरेक्ट पुड्यातून मी घेतलेलं आहे. नवीन तेल घ्या, म्हणजे होईल, नाहीतर ना तुम्ही तळलेलं तेल घेत घेताल ना तर थोडंसं बाइंडिंग होणार नाही, म्हणून आपल्याला काय करायचं आहे हे तळलेलं तेल घ्यायचं नाही आहे आणि जास्त वासाचं तेल घ्यायचं नाही. आपल्याला वाटतं आता तेल टाकताना थोडा वास येतो पिठाचा, तेलाचा वा तेलकट वास येतोय, तर थोडा वेळ हा वास येईल आपण जोपर्यंत मळतोय तोपर्यंत. नंतर आपण जेव्हा बनवू ना तेव्हा वास नाही येणार, कुणाला कळणारसुद्धा नाही ह्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर पाहू शकताय एक वाटी तेलांवरून मला एक दोन ते तीन चमचे लागले असतील दुसरे एक्स्ट्रा, ते तेवढंच तेल मी टाकलेलं आहे. आणि पाहू शकताय किती छान असं बाइंडिंग आलेलं आहे या पूर्ण पिठाला. आता आपल्याला तयार करायची आहे नानकटाई. तर पाहू शकताय मी छोट्या छोट्या आकाराची नानकटाई बनवते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठी बनवू शकता. तर सॉरी मी इथे टाकलेलं होतं बेकिंग पावडर, ते मी दाखवायला विसरली आहे. तर बेकिंग पावडर आपल्याला मोठा एक चमचा टाकायचा आहे, चाळतानाच टाकायचा आहे. तर चाळताना ना चाळून घ्यायचं बेकिंग पावडर टाकून, बेकिंग सोडा टाकायचा नाही आहे, इनो टाकायचा नाही आहे, बेकिंग पावडर टाकायचा आहे टाकताना. तर ते चाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तेल टाकून मिक्स करून अशा प्रकारे एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला नानकटाई तयार करून घ्यायची आहे हव्या त्या शेपमध्ये, लहान मोठी तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही इथे नानकटाई तयार करून घेऊ शकता. तर पाहू शकता बिलकुल क्रॅक वगैरे न जाता अशा प्रकारे मी मस्त नानकटाई तयार करून घेते आहे. पटापट तयार करून होत आहेत लगेच, असं पाहू शकता बिलकुल क्रॅक वगैरे जात नाही आहेत. आणि किंवा जास्त दाबू नका नाहीतर क्रॅक पडतील. नॉर्मल हाताने हळू आपल्याला प्रेस करायचा आहे. पाहू शकताय एकदम हळू असं प्रेस केलं ना लगेच प्रेस होऊन जातं, त्याला जास्त काय जोर द्यायची गरज नाही आहे. तर इथं भरपूर साऱ्या नानकटाई मी बनवून घेतलेल्या आहेत सेम साईजच्या. तर पाहू शकताय भरपूर साऱ्या तयार होतात दोन वाटी मैद्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आता मी वरून लावते बदाम. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू पिस्ता काहीही लावू शकता. तर ते बदाम लावते मी वरून, छान दिसण्यासाठी. नाही लावलं काहीच तरीही चालेल, असं जरी बेक केलं तरी काहीच हरकत नाही. तर पटापटा मी अशा प्रकारे आता लावून घेणार आहे पूर्ण. बारीक बारीक कट केलं होतं मी जे बदाम आहे ते, आणि अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. त्यानंतर डायरेक्ट आपल्याला हे आप्पे पात्र गॅसवर ठेवायचं नाही आहे, त्याच्याखाली आपल्याला ठेवायचं आहे लोखंडी तवा. तर मी इथे ठेवलेला आहे लोखंडी तवा आणि लोखंडी तव्यावर आपल्याला ठेवायचे आप्पे पात्र. तर आप्पे पात्राला मी अगोदर तेल लावून घेते, म्हणजे चिकटणार वगैरे नाही म्हणून. तर सगळ्या आप्पे पात्राला मी अशा प्रकारे तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक एक एका होलमध्ये ना एक एक आपल्याला नानकटाई ठेवून द्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम पाहू शकताय, माझी गॅसची फ्लेम पूर्ण स्लो आहे. लास्टपर्यंत आपल्याला स्लोच गॅस ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बिलकुल वाढवायची नाही आहे, स्लोच गॅस ठेवायचा आहे. आणि हे पूर्ण प्रोसेस व्हायला दोन्ही साईडने बेक व्हायला मला तेवीस ते बावीस ते तेवीस मिनिट लागलेले आहेत. दहा ते पंधरा मिनिट एका साईडने आणि पाच ते सहा मिनिट दुसऱ्या साईडने मी अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे, बेक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय एक खालच्या साईडने छान बेक झालेला आहे. मी झाकण ठेवून बेक केलेला आहे. आता दुसऱ्या साईडने थोडंसं पलटवूया, म्हणजे काय होईल दुसऱ्या साईडने पण छान असा सोनेरी असा कलर येईल आणि खूप छान दिसेल ते, म्हणून मी दुसऱ्या साईडने अशा प्रकारे पलटवणार आहे. आता हे ना थोडंसं बेक झाल्यामुळे इतके मऊ होऊन जातात ना, म्हणून आपल्याला एक हलक्या हाताने दुसऱ्या साईडने पलटवायचं आहे. जर नाही पलटवलं तुम्ही असंच तुम्हाला जर आवडलं तरी काहीच हरकत नाही. खूप छान बेक झालेले आहेत हे. दुसऱ्या साईडने पलटवलं नसेल तरीही असंही एकदम कडक कुरकुरीत होतात हे थोड्या वेळाने. आता दुसऱ्या साईडने पलटवून एक ते दोन ते सहा ते सात मिनटं फक्त ठेवणार आहे मी आणि गॅसची फ्लेम स्लो आहे. तर सहा ते सात मिनटं झालेले आहेत, दोन्ही साईडने छान बेक झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पाहू शकताय मधले जे आहेत थोडेसे जास्त बेक होतात, त्याला तुम्ही लवकर बघा म्हणजे छान असे ज जसे हवेत ना तसे आपल्याला मिळतील. तर पाहू शकताय मी आता काढून घेणार आहे सगळेच. खूप छान बेक झालेले आहेत आणि एकदम असे छोटे छोटे हलके फुलके खूप छान झालेले आहेत. मुलांना ना तुमच्या बाहेरचे बिस्किट देण्यापेक्षा ना भरपूर सारे बनवा आणि मुलांना खायला द्या, मुलांना खूप आवडणार आहेत. पाहू शकताय किती मस्त अशी नानखटाई तयार झालेली आहे. अगदी थोड्या वेळामध्ये, काहीच जास्त मेहनत नाही घेतली आहे आपण आणि खूप छान आणि खूप जास्त तयार झालेली आहे. मला तर ही खूप आवडली. तुम्ही ह्या दिवाळीला नक्की ही नानखटाई बनवून बघा. तुमच्या मुलांना, फॅमिली मेंबरना किंवा सगळ्यांना तुमच्या पाहुण्यांना वगैरे खूप आवडणार आहे. अगदी कमी वेळामध्ये भरपूर सारी नानखटाई तयार झालेली आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी ना तुपाचीसुद्धा बनवू शकता, मैद्याची, डालड्याचीसुद्धा बनवू शकता. जर तुम्हाला गव्हाच्या पिठाची बनवायची असेल तर मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा घेऊन बनवू शकता. तर नक्की ट्राय करा. कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ पाहताय पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात, सबस्क्राईब करा आणि जाऊन पहा. मी शंकरपाळ्यांचा व्हिडिओ आणि चिवड्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, तो जर पाहिला नसेल तर नक्की पहा. चिवडा अप्रतिम झाला होता, एकदम कुरकुरीत झाला होता. नक्की ट्राय करा तसा चिवडा ह्या दिवाळीला. आणि अशा प्रकारे नानखटाईसुद्धा ट्राय करा. पाहू शकता किती मस्त नानखटाई झालेली आहे आणि एकदम असे कुरक इतकी सॉफ्ट झालेली आहे आतून ना, खूप छान झाली आहे. मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवणार आहे. माझ्या मुलीला पण तोडून दाखवायचे कारण मी तोडून दाखवते म्हणून. तर नक्की ट्राय करा, माझ्या मुलांना तर खूप आवडली, तुमच्याही मुलांना आवडेल. आणि ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू द्यायला विसरू नका आणि प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब करून जा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.